नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या आपल्या हक्काच्या Mahiti Seva चॅनलवर स्वागत करतो. तुमच्या शेतात जाणाऱ्या रस्त्यावरून होणाऱ्या वादाला कंटाळा आहात किंवा तुमच्या रस्त्यावर कुणी अतिक्रमण केल्याने तुम्हाला त्रास होत आहे, तर आता या सर्व समस्यांवर एक कायमस्वरूपी तोडगा निघाला आहे. होय, महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. आता राज्यातील प्रत्येक शेत पाणंद आणि शिवरस्त्याला एक विशिष्ट क्रमांक, युनिक I D दिला जाणार आहे. या निर्णयामुळे रस्त्यांचे वाद कायमचे संपुष्टात येतील आणि शेतकऱ्यांचा मोठा त्रास वाचेल. पण ही योजना नक्की काय आहे आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होणार आहे आणि ही प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला या योजनेचे मुख्य फायदे काय आहेत ते पाहूया. आता भूमी अभिलेख विभागामार्फत रस्त्याचे मोजमाप होईल आणि झालेले अतिक्रमण कायदेशीररित्या काढले जाईल. तुमच्या शेतरस्त्याला एक विशिष्ट क्रमांक मिळाल्याने तो कायमस्वरूपी सरकारी रेकॉर्डमध्ये नोंदवला जाईल. रस्त्याच्या हद्दी ठरल्यामुळे शेजाऱ्यांशी होणारे वाद आणि कोर्ट कचेरीचे खटले कमी होतील. प्रत्येक रस्त्याची नोंद गाव नकाशामध्ये होईल, ज्यामुळे त्यांचा संपूर्ण तपशील तुम्ही कधीही पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही प्रक्रिया नक्की कशी काम करेल? प्रत्येक गावात ग्रामसेवक, तलाठी, कोतवाल आणि पोलीस पाटील यांची एक समिती तयार केली जाईल. ही समिती गावातील सर्व शेतरस्त्यांची यादी बनवेल. ही यादी गावातील ग्रामसभेत मंजूर केली जाईल, जेणेकरून सर्वांच्या सहमतीने पुढील प्रक्रिया सुरू होईल. ग्रामसभेची मंजुरी दिल्यावर भूमी अभिलेख विभाग त्या रस्त्याचे मोजमाप करेल. मोजणीत रस्त्यावर अतिक्रमण आढळल्यास तहसीलदार, मामलेदार न्यायालयात कायदा एकोणावीसशे सहानुसार ते काढून टाकतील. शेवटी हा रस्ता अतिक्रमणमुक्त झाल्यावर त्याला एक विशिष्ट युनिक I D दिला जाईल. तर मित्रांनो, ही योजना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी रस्ता मोकळा करणारी आहे. यामुळे शेतमालाची वाहतूक सोपी होईल आणि जमिनीच्या वादाचे मुळच संपेल. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तसेच अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या Mahiti Seva चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.